कुणासारखे नाही, स्वतःसारखे व्हा. सत्तरच्या दशकातील घटना आहे, जेव्हा आमच्या पूज्य वडिलांनी आमचे मोठे बंधू मदन मोहन, जे रॉबर्टसन कॉलेज जबलपूरमधून एम एस सी करत होते, त्यांच्या सांगण्यावरून आम्हा तिघा भावांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी गाडरवारा येथील ग्रामीण विद्यालयातून काढून जबलपूर शहरातील क्राईस्ट चर्च स्कूलमध्ये दाखल करून दिले. मध्य प्रदेशच्या महाकौशल परिसरात क्राईस्ट चर्च त्यावेळी इंग्रजी माध्यमातील विद्यालयांमध्ये आपल्या अव्वल स्थानावर होते. पूज्य बाबूजी आणि आई आम्हा तिघा भावांना, नंदकुमार, जयंत व मी आशुतोष, क्राईस्ट चर्चमध्ये दाखल करून आम्हाला हॉस्टेलमध्ये सोडून पुढच्या रविवारी पुन्हा भेटायचे आश्वासन देऊन वापस निघून गेले. मला नव्हते माहिती की येणारा जो रविवार आहे तो माझ्या जीवनात कायमचा अंकित होणार आहे. रविवारचा अर्थ सुट्टी हा असतो, परंतु सत्तरच्या दशकातील तो रविवार माझ्या जीवनाची सुट्टी नाही, घुट्टी बनला. रविवारच्या सकाळपासूनच मी खूपच उत्साहात होतो. हे माझ्या जीवनातील पहिले सात दिवस होते जेव्हा मी आई बाबूजींच्या आपल्या घरापासून बाहेर राहिलो होतो. माझे मन संमिश्र भावनांनी भरलेले होते. हृदयाच्या एका कप्प्यात आई बाबूजींना इम्प्रेस करण्याची भावना बळावत होती. हाच तो दिवस होता जेव्हा मला प्रेम आणि प्रभाव च्यामधील अंतर समजले. मूल आपल्या आईवडिलांकडून फक्त प्रेमाचीच अपेक्षा नाही करत, ते त्यांना इम्प्रेसही करू इच्छितात. दुपारी साडेतीन वाजता आम्ही हॉस्टेलच्या व्हिजिटिंग रूममध्ये आलो. Green blazer, white pant, white shirt, green and white स्ट्राईपवाली tie आणि बाटाचे ब्लॅक नॉटी बॉय शूज हा आमच्या स्कूलचा युनिफॉर्म होता. आम्ही व्हिजिटिंग रूमच्या खिडकीतून स्कूलच्या कॅम्पसमध्ये मेन गेटमधून आमची मिलिटरी ग्रीन कलरच्या ओपन फोर्ड जीपला आत येताना बघितले, जिला माझे ज्येष्ठ बंधू मोहन, ज्यांना सर्वजण भाईजी म्हणत असत, ड्राईव्ह करत होते आणि आई बाबूजी बसले होते. मी खूपच उत्साहित होतो. मला स्वतःवर पूर्ण विश्वास होता की आज या दोघांना इम्प्रेस करेनच. मी स्मरणार्थ जयंत भैया, जे माझ्यापेक्षा सहा वर्षांनी मोठे आहेत, त्यांना विचारले, मी कसा दिसतो? त्यांचे माझ्यावर खूपच प्रेम होते व माझी खूपच काळजी घ्यायचे. म्हणाले, रुबाबदार दिसतोस.
नंदभैयांनी त्यांच्या म्हणण्याचे अनुमोदन करून माझा उत्साह अजून वाढवला. जीप थांबली. उलट्या पदराच्या गोल्डन ऑरेंज साडीत आई आणि एकदम सफेद धोतर कुर्ता, गांधी टोपी आणि काळी जवाहर बंडीमध्ये बाबूजी त्यातून उतरले. आम्ही पळत जाऊन त्यांना भेटू शकत नव्हतो. हे स्कूलच्या नियमांमध्ये बसत नव्हते. म्हणून मीटिंग हॉलमध्ये जसे सैनिक विश्रामच्या मुद्रेत सतर्क उभा राहतो, एका रांगेत आम्ही तिघे भाऊ जागेवरच उभ्यानेच आई बाबूजींची आमच्याजवळ पोहोचण्याची प्रतीक्षा करू लागलो. जसे ते जवळ आले, आम्ही तिघा भावंडांनी एका स्वरात आपल्या जागेवर उभे राहूनच good evening mummy, good evening Babuji म्हटले. मी बघितले, गुड इव्हिनिंग ऐकून बाबूजी थोडेसे चमकले, पण लगेच त्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मित उभरले, ज्यात खूपच प्रेम झळकत होते. मी समजून चुकलो की ते इम्प्रेस झालेले होते. मी जो सतत आईला बिलगून असायचो, आईच्या जवळ जात नव्हतो, कारण त्यांना माहीत व्हावे की मी इंडिपेंडंट झालो आहे. आईने आपल्या प्रेमाने ओथंबलेल्या नजरेनं मला स्पर्श केला. मला आईला बिलगायची इच्छा होती, परंतु जागेवर उभ्या उभ्याच हसून आपल्या आत्मनिर्भर होण्याचा पुरावा त्यांना दिला. आईने बाबूजींकडे बघितले व हसली. मी समजलो की ती प्रभावित झाली आहे. आई, बाबूजी, भाईजी आणि आम्ही तिघं भावंड हॉलच्या एका कोपऱ्यात बसून बोलत होतो. आमच्याकडून संपूर्ण आठवड्याचा वृत्तांत माहिती करून घेतला गेला आणि साडेसहा वाजेच्या आसपास बाबूजी आम्हाला म्हणाले की आपले सामान पॅक करा, तुम्हाला गाडरवारा वापस चालायचे आहे, पुढचे शिक्षण तेथेच होईल. आम्ही आश्चर्याने आईकडे बघितले. आईचे बाबूजींना समर्थन दिसले. आमच्या घरी प्रश्न विचारण्याचे पूर्ण स्वातंत्र्य होते. घरातील नियमानुसार छोट्यांना आधी आपली बाजू मांडण्याचा अधिकार होता. म्हणून नियमानुसार पहिला प्रश्न मी डागला आणि बाबूजींना गाडरवारा वापस घेऊन जाण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, राणाजी, मला तुम्हाला फक्त चांगला विद्यार्थी नाही, एक चांगला व्यक्ती बनलेलं बघायचं आहे. तुम्हाला येथे काही नवीन शिकायला पाठवले होते, जुने विसरायला नाही.
कोणी नवा जर जुन्याला विसर पाडेल तर त्या नव्याचे लक्षण संशयाच्या घेऱ्यात येते. आपल्या घरात प्रत्येक लहान व्यक्ती, परिवारातील, ओळखीतील, अनोळखी अशा आपल्यापेक्षा मोठे जेही त्यांच्या संपर्कात येतात त्यांचे चरणस्पर्श करून आपला आदर दर्शवतो. परंतु आम्ही बघितले की या नव्या वातावरणाने फक्त सात दिवसात माझ्या मुलांना ओळखीचे तर सोडाच, आपल्या आईवडिलांच्या चरणस्पर्शाच्या जागी गुड इव्हिनिंग बोलायला शिकवलं. मी नाही म्हणत की या अभिवादनात सन्मान नाही, परंतु चरणस्पर्श करण्यात सन्मान असतो, आदर असतो, हे मी विश्वासाने सांगू शकतो. विद्या व्यक्तीला संवेदनशील बनवण्यासाठी असते, संवेदनाहीन बनवण्यासाठी नाही. मी बघितले, तुला आपल्या आईच्या कवेत जायचे होते, परंतु तू लांबच उभा राहिलास. विद्या दूर उभ्या असलेल्या व्यक्तीच्या जवळ जाण्याची कला शिकवते, आपल्याशी जुडलेल्यापासून दूर करण्याचे नाही. आज मला विद्यालय आणि स्कूलमधील अंतर समजले. व्यक्तीला जे शिक्षण देते ते विद्यालय आणि जे त्याला फक्त साक्षर बनवते ते स्कूल. माझी इच्छा नाही की माझी मुलं फक्त साक्षर होऊन डिग्र्यांच्या ओझ्याखाली दाबली जावीत. मी आपल्या मुलांना सुशिक्षित करून दुसऱ्याच्या दुःखाला समजणे, त्याचे ओझे हलके करण्याचे नैपुण्य देऊ इच्छितो. मी तुम्हाला इंग्रजी भाषा शिकण्यासाठी पाठवले होते, आत्मीय भावनांना विसरण्यासाठी नाही. संवेदनाहीन साक्षर होण्यापेक्षा संवेदनशील निरक्षर होणे कितीतरी चांगले. म्हणून सामान बांधा आणि घरी चला. आम्ही तिघा भावांनी लगेच आई बाबूजींच्या पायांवर लोळण घेतली. त्यांनी आम्हाला उचलून छातीशी घट्ट धरले व शुभ आशीर्वाद दिले की कुणासारखे नाही, स्वतःसारखे व्हा. पूज्य बाबूजी जेव्हाही कधी श्रमाने थकतो किंवा पराजयाच्या सीमेवर उभा राहतो तेव्हा आपला हा आशीर्वाद, कुणासारखे नाही स्वतःसारखे व्हा, संजीवनी बनून नवीन ऊर्जेचा संचार करत हृदयाला उत्साह उल्हासाने भरून देतो. आपणास प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.